नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज आलोय बोट क्लबला, केजूबाईच्या धरणावर. आता माझ्याबरोबर आहे सूरज, सूरज आहे, सक्षम आहे.
साईडला व्हावं लागेल.
आता एका नदीवरती बसलोय आम्ही मस्त.
नाही तर भारी आहे राव इथं.
मस्त. आता आम्ही फोटो काढणार आहे. आता बघू, पाणी तेवढं एवढं स्वच्छ पाणी आहे.
हात घालून जरी घेतलं तरी पण.
हात घालून डायरेक्ट पाणी जरी पिले ना, डायरेक्ट हात घालून पाणी जरी पिले ना तर एकदम शुद्ध पाणी आहे, एवढं स्वच्छ पाणी आहे.
माणूस तरी 5-6 वर्ष तरी जगू शकतो हे पाणी.
हा, काय?
अडीच 5-6 वर्ष जगू शकतो हे पाणी.
हा, तुझं काय म्हणणं आहे?
अरे माणूस हे होईन, ते अमर होईन.
गंगाजल.
अमृत.
अमृत आहे.
आता आम्ही मस्त फोटो काढतो. डायरेक्ट इन्स्टाला जावा, बघा, लिंक बायोमध्ये आहे. टाकली आहे सक्षमनी, मला तर काय एवढं जमत नाही. सक्षमने टाकले काहीतरी. चला आता फोटो काढतो, नंतर दाखवतो कुठं कुठं जातो. कुठं जाणार नाही, तिथंच फिरणार आहे. बघू. इकडं तर एवढे घाण आहे, बापरे.
सरकार का काय करत नाही? एवढं चांगलं तर परिसर आहे.
एवढं तर केलंय सरकारने साफ.
काय?
हे बघ, एवढं साफ केलं.
हे इकडे हे हे दाखव.
हे बघ.
हे.
ते सगळं भरलेलं होतं साक्षा.
तुटलंय.
इकडं तर पूर्ण घाण आहे.
पाणी घसरून पडलं, वाकडं आहे ते.
पाणी तर एवढं स्वच्छ आहे.
अति स्वच्छ पाणी.
बापरे.
बघा केवढं स्वच्छ पाणी इथं. त्या माशाने सगळं घरटं बनवलंय.
मग.
इंडियन जनसंख्या आहे इथं.
बघ ना, ते शंभर.
काय बोलायचं काय आणला मला.
ए बाबा.
आता काय, हे तर लय, हे तर पूर्ण डिझाईन आहे.
मार्बल वर्क आहे ते.
भारी केले.
त्यामध्ये दलदल बघ किती आहे. मग
एवढं भारी दिसतंय. पहिले लय स्वच्छ असायचं, आत्ता लय घाण झाले. मी तर किती दिवसाने आलो, 2 वर्षाने आलो असून एवढं घाण आहे. आतमध्ये पलीकडं गार्डन आहे.
क्रॉप करायला लागून म्हणते, नीट कर जरा.
आतमध्ये गार्डन आहे मस्त, तिथं बोटिंग करायला देतात.
पलीकडं गार्डन आणि इथे समोर केजूबाई देवीचं मंदिर.
हा, इकडं मंदिर आहे.
समोरचं.
हे वालं. चला.
तिथं फेमस हॉटेल आहे.
जास्त काय आता व्हिडिओ वाटत नाही येतील, कारण टाईम नाही आता. आता बघू.
आणि एडिट करायला पण टाइम नाही.
एडिट करायला पण टाईम नाही, व्हिडिओ काढायला पण टाईम नाही. जेव्हा टाईम भेटेल तेव्हा आता व्हिडिओ काढणार, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. इकडे तर एवढं घाण आहे, बापरे.
लय बेकार घाण झालं इकडं. पहिलं नव्हतं एवढं घाण, आता काहीतरीच घाण झालं. आता व्हिडिओ येणार नाही कारण आता मी नवीनच कामाला लागलोय. कालच पहिला दिवस होता.
साहित्य हे क्वेश्चन.
आता जर गुरुवारचा टाइम भेटला तर व्हिडिओ बनवणार. जर गुरुवारी पण जर काम असेल तर जावं लागेल, बघू.
अरे आठवड्यात नाही एकदा व्हिडिओ,
हां, आठवड्यातून एकदा आला तर आला, नाही तर सांगू शकत नाही, गॅरंटी देऊ शकत नाही.
गॅरंटी देऊ शकत नाही.
गावाला गेल्यावर रेग्युलर येतील व्हिडिओ.
आला तर शुक्रवार आणि शनिवार दोन्हीपैकी एका दिवशी येऊन जाईल.
हां हां, शनिवारच पकडा, कारण एवढं पटकन आपला एडिटर नवीन आहे अजून, आळशी आहे, ते बघूनच समजते आळशी आहे.
आळशी आहे. चल दे.
चला आता आता तर काही इथं थांबण्यात मूड नाही मला तर. ए तुम्हाला थांबायचे?
कशाला?
ए तुला थांबायचे फोटो बिटो काढायला?
कशाला? झाले ते काढू काढू एक दोन काढू.
फोटो तर काढलेत. आता आम्हाला व्हिडिओ काढायचे होते सिनेमॅटिक, पण तिथं पुढं एक मनुष्य बसलेला आहे तिथं, जागृत झालाय, त्याच्यामुळं आम्ही आता गप्प बिना व्हिडिओचं घरी जाणार.
तिकडं काढू चल, तिथं तिथं त्या रेलिंग जवळ जागृत झालाय.
परत पुढच्या गुरुवारी बघू, येऊ तेव्हा बघू. चाल आता काहीतरी माहिती देतोय, तिथं काहीतरी बनतंय म्हणतोय. काय बनतंय सूर्या?
आदिवासी हेअर ऑइल.
आदिवासी हेअर ऑइल.
कपडे बिपडे लावलेले म्हणते तिथं आधी ते सरळ समोरच्या कोपऱ्यात.
कुठं?
कुठं गेलं? हा इथे इथं इथं हा इथं
तिथं आदिवासी हेअर ऑइल
आणि ते बघ, ते झाडे बघ, तिथं गौरी गणपतीची गौरीची बॉडी असते बघ, ती होती ठेवलेली.
माग आलतो तेव्हा.
हा, काल परवा आलतो तेव्हा.
सूरज आमचा टुरिस्ट गाईड आहे.
काय पण कुठं पण काय पण नाही करतात इकडं. आम्ही इथं मध्ये यायचो देवी विसर्जन करायला.
नवरात्र.
पहिले लय स्वच्छ असायचं, आता लय घाण झाले. जाऊ दे मग, झाले आता. जेवढा भेटलं तेवढा व्हिडिओ बनवलाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा जरा. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कधी येईल माहीत नाही, तरी पण सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच 500 सबस्क्रायबर होते ना आपले. आता 300च्या आसपास झालेत, लवकरच 500 करायचेत. चला बाय.